बार्शी तालुक्यातल्या ग्रामीण भागातील विद्यार्थिनींची सुरक्षा एसटी महामंडळामुळे धोक्यात आली आहे. बार्शी ते खडकोणी ही बस सेवा वेळेवर धावत नसल्याने जवळपास 44 विद्यार्थिनींना अंधारात जीव मुठीत घेऊन एसटी स्टॉपवर बसावं लागतंय. बार्शीतून 5 वाजता बस खडकोणी गावाला सोडण्याचे वेळापत्रक आहे, मात्र प्रशासनाकडून बस उशिरा सोडली जाते. त्यामुळे आगळगाव येथे शाळेला येणाऱ्या 44 मुलींना गावी परत जाण्यासाठी 7 वाजेपर्यंत वाट पाहावी लागते. त्यामुळे 5 ते 7 असे 2 तास मुलींना जीव मुठीत घेऊन बस स्टॉपवर बसावे लागते. पालकांनी आगार प्रमुखांकडे याबाबत वारंवार तक्रारी दिल्या आहेत, मात्र त्याकडे दुर्लक्ष केले जाते आणि त्यामुळे संबंधित दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
माझे नाव शुभांगी भाऊसाहेब नलोडे आहे. मी रोज राहणार खडकून येथून लोकसेवा विद्यालय आगळगाव येथे शिकायला येत आहे. आम्ही रोज सकाळी 9 वाजता येत आहोत. आम्ही शाळा सुटल्यावर जी 5:30ला येणारी ST आम्हाला रोज 6 वाजता येते. तरी आज पण आम्हाला खूप उशीर झालेला आहे. 6:30 वाजून गेलेले आहेत. घरी जायला आम्हाला 7 वाजतात आता. उद्यापासून जर ST आम्हाला टायमाला नाही आली तर आम्ही बस स्टँडवर येऊन गेटवर आंदोलन करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Barshi.